नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रीवर्धनमधील Dive आगर या ठिकाणी आहे, सुवर्ण गणेश मंदिराच्या इथे आलेलो आहे. इकडचा आजचा परिसर तुम्हाला दाखवणार. आपल्या चॅनलवर पहिली किंवा दुसरी जी व्हिडिओ पडली होती ती पण या दिवेआगरचीच होती, पण आज परत एकदा दोन तीन वर्षानंतर येण्याचा योग आला आहे. सोबत आपले सगळे पलटण लोक आहेत. एक कुठे गेला, इकडे आहेत. सो हा योग आलाय आणि आता आहे ना इकडे आलोय दिवेआगरला, तर बोललो चला आलोय तर अजून एक ब्लॉग बनवूया. मंदिरात तर शूट करायला अलाउड नाही, पण इकडचा परिसर, इकडचा निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा सुवर्ण गणेश मंदिर झाला, अजून आपण Rupnarayan मंदिर तसंच दिवेआगर चौपाटीला वगैरे भेट देणार आहोत.
Rupnarayan.
सो बघूया, जिथे जिथे शक्य होईल तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हा बघा मंदिर समोर आहे सुवर्ण गणेश मंदिर आणि हा इकडचा परिसर पार्किंग लॉट आहे आणि इकडे हनुमान मंदिर आहे. ओ रिक्षा आले काका, हो आता कुठे आम्हाला घेऊन जाताय?
हा. आता पोट भराय
पोट भराय
जाऊ आता जेवणाचं बघूया जरा कुठे काय भेटतंय ते.
जेवणाचं बघूया का.
हा,
भूक प्रचंड लागलेली आहे, प्रचंड वेगाने भूक लागलेली आहे.
जोरात.
सो आता आलेलो मित्रांनो रूपनारायण मंदिराच्या इथे. चला मंदिरात जाऊया. हा बघा मस्त असा रूपनारायण मंदिर आणि आणि हा कोणता सुंदर, आणि हा इकडे आहे सुंदर नारायण मंदिर. चला आतमध्ये जाऊया. रूपनारायण मंदिर आणि सुंदर नारायण मंदिर असे हे दोन मंदिर आहेत आणि आजूबाजूला हे नारळी पोपळीची झाडं, मस्त उंचच्या उंच माड आणि मस्त वातावरण, थंड वातावरण. आणि या साईडला बघाल ना तर ही विहीर आहे ना,
हम्म, विहीर आहे.
हे बघा
आकार पेंडी सारखं.
पिंडीसारखा आकार आहे.
हो वाव, पाणी पण आहे मस्त. इकडून तुम्ही उतरून येऊ शकता. हा परिसर बघा. हा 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 हो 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 माय गॉड, अत्यंत मनमोहक असा हा नजारा. त्या नजाऱ्यात हा आपला भाऊ
हम्म, नमस्कार.
आणि तिकडून एक आपले हिरो आलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आणि चमत्कार हे याच्याकडे आहे हा बघा. सो आता इथून आम्ही जाणार आहोत बीचवर. जवळच बीच आहे आणि छान येतो ना, येत.
येताव येताव बीच वर येताव येताव काय? येताव.
चला मग, चला बीचवर चला.
चला मग चला. चला.
आता मित्रांनो चाललोय आपण दिवेआगर बीचवर. सगळे मस्त शॉप वगैरे आहेत, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे आहेत. इकडे बऱ्याचशा गोष्टी, खास म्हणजे गोला गोला आहे समोर बीच, अगदीच रूपनारायण मंदिराच्या बाजूला. अगदी पाच मिनिटात तुम्ही येऊ शकता इथे, म्हणजे जवळच तुम्ही हे दर्शन वगैरे करून आल्यानंतर त्या बीचवर या आणि आनंद घ्या मस्त. खूप मोठा बीच आहे, खूपच मोठा बीच आहे तो बघा. त्या तिकडून चालू होतो, सो त्या तिकडे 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 पार त्या तिकडे बघा, तिकडे पार संपतो. खूप मोठा असा बीच आहे. बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज आहेत तिकडे तुम्हाला करायला. बोटिंग वगैरे पण त्या साईडला आहे, ते करू शकता तुम्ही. मित्रांनो बीचवर आलोय. हा बघा नजारा बघा बीचचा. बघा जिकडे जिकडे तुमची नजर पोचेल ना तिथपर्यंत फक्त आणि फक्त बीच दिसेल. हा आणि हे सगळे मंडळी समुद्राचा आनंद घ्यायला आलेले आहे. खूप मोठा त्या तिकडून चालू झालाय अक्षरशः. हे बघा कुठपर्यंत आहे पूर्ण बीच. तर इकडे तुम्हाला बऱ्याचशा असे ऍक्टिव्हिटीज करता येतील. Bumper ride, sleeping ride, sofa ride, disco ride, duck ride, dragon ride, quad ride, horse ride, अशा बऱ्याचशा फॅमिली बोट वगैरे पण आहे. अशा बऱ्याचशा राईड वगैरे तुम्हाला करता येतील. आता चाललोय पाण्याजवळ, जरा पाण्यात जातो थोडासा आणि मग आम्हाला निघायचं आहे इथून. चला पाण्यामध्ये जाऊया जरा.
मित्रांनो, रिक्षामध्ये बसलो, दिवेआगर फिरलो, आपला सुवर्ण गणेश मंदिर, रूप Rup narayan mandir, तसेच हे आपली चौपाटी वगैरे दिवेआगरची पाहिली आणि आता निघालोय. इकडे संकेत भाऊ आहे, रिक्षा चालवतोय आज. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.
कळवा.
व्हिडिओ
चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, पुन्हा भेटूया कुठल्या तरी नवीन
बाय बाय.
तो बघा, तो बघा, गाड्या चालवताना पण ब्लॉगिंग चालू आहे बघा.
व्हिडिओ मध्ये. टाटा आंब्याचा वाडा पुढच्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत भेटू कुठल्या तरी अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.